जावली तालुक्यातील शिंदेवाडी गावचे प्रगतशील शेतकरी व माजी पोलीस पाटील श्री रामचंद्र गणपत शिंदे यांनी चुनखडी नावाच्या शिवारातील स्वतःच्या शेतामध्ये विहिरीचे बांधकाम केले होते व पाणी उपसण्यासाठी मोटरही बसवली होती. परंतु गेल्या काही दिवसांमध्ये mhahableshwar पाचगणी जावळी तालुक्यामध्ये अतिवृष्टी, अवकाळी पाऊस जास्त प्रमाणात झाल्यामुळे शिंदेवाडी येथे गट नंबर एकतीस ऑब्लिक सात सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव साली बांधलेली विहीर जागेवरच खचली असून पाणी उपसण्यासाठी विहिरीवर बसवलेली विद्युत मोटरसुद्धा यामध्ये गाडली गेलेली आहे. याचा पंचनामा जावळी तालुक्याचे तहसीलदार श्री हनुमंत कोळेकर साहेब यांच्या आदेशाने शिंदेवाडी गावचे तलाठी श्री विजय माने यांनी पंचनामा केला असून अंदाजे एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयाचे नुकसान झाले असल्याचा पंचनामा करण्यात आला आहे, अशी माहिती शेतकरी रामचंद्र गणपत शिंदे यांनी सांगितली आहे. यावेळी ते पुढे म्हणाले की विहिरीचे बांधकाम करण्यासाठी व इलेक्ट्रिक मोटर बसवण्यासाठी दोन लाख सत्तर हजार रुपये इतका खर्च आला असून मला शासन नियमाप्रमाणे लवकरात लवकर नुकसान भरपाई द्यावी अशी विनंती त्यांनी Satara newsवर आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना केली आहे.
नमस्कार, मी रामचंद्र गणपत शिंदे, सातारा जिल्हा जावळी तालुक्यातील शिंदेवाडी गावचा रहिवासी असून सदर या पाच सहा दिवसात अवकाळी पावसामुळे माझी विहीर स सर्वे नंबर एकतीसचा सातमध्ये अतिवृष्टीने खचलेले असून तिचे नुकसान जावळी तालुक्यातील तहसीलदार साहेब हनुमंतजी कोळेकर यांच्या आदेशान्वये गाव कामगार तलाठी विजयजी माने यांनी काल दिनांक काल तीस पाच दोन हजार पंचवीस रोजी पंचनामा केलेला असून त्याचे नुकसान एक लाख पंच्याहत्तर हजार दावले दा दर्शवलेले अंदाजे दर्शवलेले आहे. परंतु ही विहीर मी सन दोन हजार अठ्ठ्याण्णव नव्याण्णव साली काढलेली असून त्यावेळेस मला तिचा खर्च दोन लाख सत्तर हजार रुपये आलेला आलेला होता. परंतु आता हे माझं झालेले नुकसान लवकरात लवकर शासनाने मदत करून मला त्याची भरपाई द्यावी ही माझं.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.